हे नाव विशेष करून आदिवासी वगैरे त्या भागांमध्ये असे नावं उच्चारले जातात किंवा ठेवले जातात. बिरसा मुंडा हे खऱ्या अर्थाने आदिवासी समाजाचे नेते, आदिवासी समाजाचे क्रांतिकारक एवढे मर्यादित नव्हते. बिरसा मुंडा यांनी त्या काळात पुकारलं. इतिहासामध्ये बऱ्याच नोंदा आहेत. त्या ठिकाणी सन्माननीय उद्देश हाच असतो की जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाची इत्यंभूत माहिती आपल्या विद्यार्थ्यांना असावी. आता हे ऐकून ऐकून आमच्या काल लक्षात आलं की आपण थोडे कंटाळवाणे होता. मग यावर एक उपाय म्हणून आमचे मित्र व आम्ही म्हणजे राजगुरू सरांनी एक चर्चा केली आणि एक छोटासा सरांच्या परवानगीने नवीन स्तुत्य असा उपक्रम राबवण्याचं ठरवलेलं आहे आणि ते पण आजच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सुरू करूया तो उपक्रम. उपक्रम या 76 या साली झारखंडमध्ये झालेला आहे. झारखंडमधल्या उलीहातू या गावी त्यांचा जन्म झालेला. झारखंड सध्या सुद्धा साहेब असतील किंवा शहीद राजगुरू भगतसिंग वगैरे वगैरे, आपण खूप मोठी लिस्ट आपल्या समोर आहे. पण बिरसा मुंडा या व्यक्तीचं नाव या व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. 1600 साली ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने भारताची अधोगती सुरुवात झाली. ईस्ट इंडिया कंपनी खरी सुरुवात होती ती याच गोष्टीतून, कारण बिरसा मुंडा हे थोर क्रांतिकारक म्हणून सुद्धा संबोधले गेलेले, परंतु देश पारतंत्र्यात होता त्यावेळेस आपल्याला जहाल गट, मवाळ गट म्हणजे जल, जंगल, जमीन या गोष्टींवर सुद्धा त्यांनी अतिक्रमण करायला सुरुवात केली. आणि आपण बऱ्याच कार्यक्रमांच्या माध्यमातून टीव्हीवर किंवा चॅनलच्या माध्यमातून बघतो की आदिवासी लोकांचं पूर्णच्या पूर्ण दैवत ते या भूमीला त्यांची माता म्हणजे आपण. आणि पर्यायाने या अशा महान नायकाचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 साली झारखंडमध्ये झाला. संपूर्ण आयुष्य या माणसाला, या नायका, जल, जंगल, जमीन ही आमची आहे, ही आमची माता आहे, असं त्यांचं नेहमीच बाल.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, मान्यवर आणि इथे बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, जय एकलव्य, एक तीर एक कमान, सब आदिवासी एक समान. आज आपण या ठिकाणी वीर जननायक, धरती आबा, क्रांती सूर्य, क्रांतीवीर भगवान बिरसा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त जमलेलो आहोत. मित्रांनो, आज आपण बघतोय अनेक ठिकाणी आदिवासी जे व्यक्ती आहेत, आदिवासी जे समाज आहे, त्यांच्यावर अत्याचार होत आहे. त्यांची जमीन, त्यांचं जे जंगल जमीन असेल त्या ठिकाणी ते राहत असतात. त्यांची बऱ्याच ठिकाणी फसवणूक होते, अत्याचार होतात. त्या काळात सुद्धा अशाच प्रकारचे अत्याचार होत होते. तर त्या ठिकाणी एक सामान्य कुटुंबामध्ये झारखंडमध्ये उली हातू म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी भगवान बिरसा मुंडांचा जन्म झाला. त्यानंतर त्या काळामध्ये सरकार आपल्यावर राज्य करत होतं.
कारण घेऊन त्यांना उचलण्यात आलं, जेलामध्ये डांबण्यात आलं. जेलात डांबल्यानंतर त्यांच्यावर हळूहळू विषाचा प्रयोग करण्यात आला. थोडं थोडं विष दररोज दररोज देण्यात आलं त्यांना. आणि मग हे तुम्हाला कसं कळलं? तर मला याच्यामुळं कळलं, काही पुस्तकांमध्ये याची नोंद आहे. हळूहळू विष देऊ लागले. हळूहळू विष दिल्यानंतर एक याच्याशी संबंधित एक घटना आहे इतिहासातली, ती सुद्धा तुम्हाला इथं सांगू आपण साजरा करत आहोत. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.
आजच्या या बिरसा मुंडा थोर अशा प्रकारचे आदिवासी नेते, धरतीचे आबा किंवा त्यांचे पिता म्हणून त्यांना संबोधलं जातं. त्याचा इत्थंभूत इतिहास आपल्याला या ठिकाणी सूत्रसंचालन म्हणून प्राध्यापक निंबोरे सरांनी मांडला. त्याचप्रमाणे आपल्या प्राथमिकचे शिक्षक कोकाटे सरांनी सांगितलं. आज काही तुम्हाला मी प्रश्न विचारणार नाही, कारण की तुम्ही अभ्यास केलेला आहे आणि आपल्या राजगुरू सरांनी त्याबद्दलची माहिती तुम्हाला दिलेली आहे. तेच प्रश्न विचारणार आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालय महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय माननीय.
मार्गदर्शन तर करावं.
विद्यार्थी मित्रो, आज आपण या ठिकाणी बिरसा मुंडा यांची जयंती आणि गुणगौरव दिन म्हणून साजरा करत आहोत. विचार करा, वयाच्या 45 वर्षात जगलेला व्यक्ती आज पूर्ण भारतभर जग प्रसिद्ध होतोय. आपण दहावीच्या विद्यार्थ्यांचा आज वय विचारला आपण, तुमचं वय किती आहे? 17 वर्ष. आज तुम्हाला किती कळतं ते सांगा मला. तुमचा स्वतः दिलेला अभ्यास तरी तुम्ही पूर्ण करता का? तर जागतिक कीर्ती या माणसाने मिळवलेली आहे. आदिवासी समाज, आजचा आदिवासी समाज अजूनही जगाशी जोडला गेलेला नाही.
सुरुवातीलाच जशी सूचना तुम्हाला देण्यात आलेली आहे. तयार आहे सगळेजण? एकदम सोपे सोपे प्रश्न आहे याच्या.
कीर्ती हातू सुगना बापाचं नाव. जन्म 15 नोव्हेंबर 1875.
सर, आज जननायक भगवान बिरसा मुंडा यांची जयंती. या जयंतीनिमित्त आपल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय यांच्यातर्फे मी त्यांना विनम्र अभिवादन करतो.
नंतर काय ते उलगुलान चळवळ.
या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्री माई सर यांनी अध्यक्षस्थान भूषवले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपल्या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य श्री राजमाने सर यांचेही मी आभार मानतो. या कार्यक्रमाला दुसरे प्रमुख पाहुणे लाभलेले श्री कोकाटे सर त्यांचेही मी आभार मानतो. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन करणारे आपले निंभोरे सर, मी त्यांचेही आभार मानतो. या कार्यक्रमाचे आयोजक श्री नागरे सर, मी त्यांचेही आभार मानतो. आणि 5 मिनिटे इथं बसायचं आहे, त्यानंतर कार्यक्रम संपतो.
स्पर्धेनंतर.
स्पर्धेनंतर आपला कार्यक्रम त्या ठिकाणी संपतो.
स्पर्धेसाठी तयार आहे ना तुम्ही आता?
हातवर करायचा विद्यार्थ्यांनी, हातवर.
बोलाय, उत्तर द्यायचं
त्या विद्यार्थ्याला पहिला प्रश्न विचारला जाईल, त्याच्यानंतरचे 3 प्रश्न त्या विद्यार्थ्याला विचारले जाईल.
त्यालाच उभं राहून
त्यालाच उभा राहून त्याला विचारला जाईल.
उत्तर द्यायचं नाही कोणी.
पहिला प्रश्न आहे, जननायक मुंडा यांचे पूर्ण नाव सांगा. हातवर करायचं आहे. जननायक मुंडा यांचे पूर्ण नाव सांगा. उभा राहा.
पूर्वाना.
ओके, चला, गुड, टाळ्या वाजवा. दुसरा प्रश्न, तुला 3 प्रश्न विचारले, त्याच्यामधला दुसरा प्रश्न तुझा, बिरसा मुंडा यांचा जन्म केव्हा झाला? तारीख?
बरोबर आहे,
तारीख.
बरोबर.
शेवटचा प्रश्न,
शेवटचा बरोबर प्रश्नाचं उत्तर दे, तुला बक्षीस मिळत.
15 नोव्हेंबर 2025 साली जी जयंती बिरसा मुंडा यांची आपण साजरी करत आहोत, ती कितवी जयंती आहे?
बरोबर उत्तर दे, हळू दे, हळू दे.
150 जयंती.
वा वा,
काय वाजता सर्वांनी? हा, तिन्ही काय नाव आहे तुझं? आजच्या जी स्पर्धा घेतली आपण तिचे विजेते आहे दुर्वा, सरनेम तुझं वाघमोडे. सरांच्या हस्ते तुला हे गिफ्ट त्या ठिकाणी देत आहे, सरांनी दिलेलं आहे.
टाळ्या वाजवा, तिला बक्षीस मिळालेलं आहे. म्हणजे तुम्ही जयंती पण साजरी होती आणि बक्षिसं पण लय लूट होती आपल्या महाविद्यालयामधून बक्षिसांची.